सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से।
हॅलो मित्रा, कसा आहेस?
हाय मित्रा, मी छान आहे.
मित्रा, तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतो. तू कोणत्या स्कूलमध्ये शिकतो मित्रा?
मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतो मित्रा. तुझ्या शाळेमध्ये तुला मॅडम कोणकोणता अभ्यास देतात?
मला स्पेलिंग देता, ABCD देता, 1 2 100 देता, मला हा अभ्यास देता. तुला काय अभ्यास देता मित्रा?
मला माझ्या शाळेमध्ये गाणी, गोष्टी, कविता यासोबतच आमच्या पुस्तकातलाही अभ्यास देतात. खूप खूप मजा येते मला माझ्या शाळेमध्ये.
छान आहे मित्रा तुझी शाळा. मला पण तुझ्या शाळेत यायचंय.
ठीक आहे मित्रा, मलाही आवडेल तुला माझ्या शाळेमध्ये न्यायला. चल मग आपण उद्यापासून माझ्या शाळेमध्ये जाऊयात.
अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.